शुभ सकाळ सगळ्यांना. इथं माझं कसं चालू आहे, आंघोळ केल्या केल्या एक फोटो काढला आहे कॅमेऱ्यात मोबाईल घेऊन आणि त्याच्यानंतर मी आले इथं देवपूजेला. हे बघा स्वामींचा अभिषेक. हा दिवस आहे रविवारचा. रविवारी सकाळी मी स्वामींना गुरुवारी राहिला होता माझा अभिषेक घालायचा म्हणून अभिषेक घालून घेत आहे. तर सकाळ होती, खूप थंडी होती म्हणून स्वामींना मी गरम पाणी घेऊन आंघोळ घालत आहे. पाणी गरम केलं होतं स्वामींचं आणि मगच अभिषेक करत आहे बघा. बाकी अभिषेक नाही केला दुधा तुपाचा वगैरे दह्याचा, तो गुरुवारीच करते मी, त्याच्यामुळं तो राहिला होता तसंच राहिला. एक तर रविवारी सकाळी लेट झालं होतं सुट्टी असल्यामुळे पोरांनावरून, आणि संध्याकाळी पुढे मी बाळ्याचा खंडोबा म्हणून खंडोबा आहे तिथं दर्शनाला जाणार होतो आम्ही सोलापूरला. त्याच्यामुळं पटपट आवरायचं चालू होतं माझं इथं सकाळी सकाळी काम. पाणी आहे बघा, तांब्या मी हात लावून बघते चांगलं, मला पोळायला लागला होता, गरम असं तांब्या होतं पाणी, पण खूप थंडी होती. मला पाण्यात थंड पाण्यात हात घालायला असं नको वाटत होतं गार, त्याच्यामुळे मी स्वामींना गरम असं सुमट पाणी करून घेतलं होतं अभिषेकासाठी. बघा म्हटलं स्वामींना पण थंडी वाजते, बाकीच्या पण देवांना कोमटच पाणी करून घेऊन मी आंघोळ घातली होती. देवपूजा तशीच केली तेव्हा इथं खूप छान देवपूजा झाली होती सकाळी सकाळी, तर पाच सहा दिवसानंतर केलेली होती, त्याच्यामुळे मला असं खूप छान प्रसन्न वाटत होतं. सगळं स्वामींना अभिषेक वगैरे घालून सगळ्या देवांची छान पंचोपचार पूजा करून घेतली होती, रांगोळी वगैरे काढून खूप प्रसन्न वाटायला लागलं होतं. आरती राहिली होती तर माझी करायची, कापूर घालून ठेवला होता. म्हटलं सगळं आहे, पुन्हा विस्कटलं जातं सगळं इकडं तिकडं, तेवढंसं थोडंसं शूट घ्यावं म्हटलं आता झाल्या झाल्या पूजा, आणि मग आरती प्रसाद वगैरे करायचा होता. छान सगळ्या देवांची अशी छान पूजा करून घेतली होती सकाळी सकाळी मस्तपैकी. खूप थंडी सुटायला लागली आमच्या इकडं. हे कुंकुमार्चन केलेलं होतं, शुक्रवारचं होतं, मी तसंच ठेवलं आहे यंत्रावर. आता दुसऱ्यांदा करणार कुंकुमार्चन, त्यावेळेस मी काढून ते घेत असते. मग परत यंत्र स्वच्छ वगैरे करून मग कुंकुमार्चन करते. जेवढा वेळ कुंकू त्या यंत्रावर राहील तेवढं त्या कुंकवात शक्ती वाढते किंवा प्रभावशाली बनतं ते, त्याच्यामुळे मी काढलं नाही.
तू पण लाव ग.
हे बघा इथं आम्ही निघालो आहे बाळ्याला जाण्यासाठी. बाळ म्हणजे गाव आहे, बाळ्याचा खंडोबा माहीत असेल बऱ्याचशा लोकांना असणार आहे कोणाचा. आमचं ते आम्हाला खंडोबा तो आहे, जेजुरीचा तर आहेच आहे देवांचा देव खंडेराया महादेव म्हटल्यासारखं, पण आम्हाला म्हटलं तर बाळ्याचा खंडोबा म्हणून आहे. त्याच्यामुळे आम्ही इथं संध्याकाळी चार पाच वाजता त्या खंडोबाचं दर्शन, मार्गशीर्ष महिना आहे आता, मार्गशीर्ष महिन्यात खंडोबाची यात्रा झाली आहे आणि रविवार होता, खूप गर्दी होती देवापाशी, त्याच्यामुळे आम्ही आता दर्शनाला चाललो होतो सगळेजण. म्हटलं आता राहिले तीन चार रविवार होऊन गेले, चौथा शेवटचा रविवार होता, त्याच्यामुळे म्हटलं आज दर्शनाला जाऊन यावं. जाऊन बेल, घरातून बेल नेले होते झाडाचे आम्ही तोडून, आणि बेल भंडारा वगैरे हे करून आलो होतो, मंदिरावर उधळून आलो होतो.
सोलापूरच रस्ता आहे का?
बेल, भंडारा, खोबरं वगैरे सगळं वाहून आलो होतं देवाला.
फुलाखाली इकडं कशाला आलं?
मी परड्या भरण्यासाठी कोटुंबा असतो ना तिथं, तो भरण्यासाठी पीठ, मीठ वगैरे नेलं होतं सगळं. ते भरलं. दर्शन म्हणजे दर्शन नाहीच झालं अजिबात आम्हाला. आता दर्शनासाठी बघू परत एखाद दिवशी जायला येईल. पण ह्या रविवारी जाऊन तरी येणं गरजेचं होतं. बऱ्याच दिवसातनं, मी तर खूप वर्षातनं गेले आहे इथं. जवळजवळ माझं लग्न झाल्यापासून आता माझी दुसरी की तिसरी वेळ असेल. छान असे सगळे जत्रा यात्रा भरल्यासारखं होतं. खूप भरपूर सगळं काही साहित्य होतं नाही का, रांगोळीचे साहित्य हे बरीचशी यात्रा भरली होती.
बाई धुवायला लागतं. हा असं करू नये ना, परत काहीच घेऊन देत नाही तुला.
आणि थंडी पण होती भरपूर, सगळीकडे तेच होतं. सगळीकडे हे बसले होते. भरपूर यात्रा, पूर्ण मंदिरापर्यंत असेच माणसं सगळे बसले होते. गर्दी होती भरपूर. जोगते लोक होते, ते पण बरेचसे होते देवाच्या तिथं. मी बऱ्याच दिवसातून आले होते, त्याच्यामुळे मला असं कधी गेलेलं आठवत पण नाही आहे. एकदा किंवा दोनदा गेले असेल कधीतरी. छान होतं मंदिराच्या बाजूला सगळं असं खूप गर्दी, सगळं पिवळं पिवळं सोनेरी असं सोन्याचं झालं होतं, सोन्याची जेजुरी तसं झालं होतं. हे सगळं मंदिर एकदम झगमगायला लागलं होतं. आम्ही तिथं गेलो दर्शनासाठी आणि आमच्या नणंदबाई वगैरे त्या पण तिथंच आम्हाला भेटल्या. ते पण शेवटचा रविवार आहे म्हणून पंढरपूरवरून त्या आल्या होत्या तिकडून, ते पण दर्शनासाठी आल्या होत्या. आणि त्यांची आणि आमची गाठभेट पण झाली. आम्ही सगळ्यांनी मिळूनच दर्शन घेतलं. मग मग पुन्हा पुढच्या दार पायऱ्यांवरनं खूप गर्दी आहे, त्या लोकांनी सांगितलं की पाठीमागून जावा, तिकडून दर्शन होईल लवकर म्हटलं. परत आम्ही पाठीमागच्या बाजून दर्शनाला निघालो आहे. तर जास्त गर्दी, भरपूर माणसं होते, त्यामुळे असं शूटिंग घ्यायला, कॅमेरा वगैरे फिरवायला गर्दीत असं नाही जमलं. जेवढं जमेल तेवढं थोडं थोडं घेतलं. ते आजोबा त्यांना त्यांचं भविष्य सांगत होते बघा, त्या पोरींना काहीतरी. हा पाठीमागचा दरवाजा आहे, मगाशी होता तो पुढचं द्वार होतं, तर हे पाठीमागच्या बाजूला आहे. गर्दी भरपूर होती. आलो तरी आम्ही संध्याकाळी आठ नऊ वाजता येऊन जेवण वगैरे करून बाहेरच जेवण करून आलो होतो. बघा त्रिलोकीचा सोहम. छान होतं मंदिर, गाभारा मोठा आहे, खूप मोठं मंदिर आहे. हे खंडोबाचं म्हणजे प्रसिद्धच मंदिर आहे तसं, खंडो बाळ्याचा खंडोबा, बाळ्याचा खंडोबा म्हणून. छान अशी गर्दी आहे बघा रस्त्यावर सगळ्या. खूप छान वाटलं तेवढंच देवाला जाऊन आल्यानंतर. इथं आम्ही मंगळवेढ्यात आलो होतो परत येताना सासूबाईंना हे घरी सोडायला गेले होते, त्याच्यामुळं इथे बघा सेल लागलेला आहे.
हे बघा, इथं दीडशे रुपयाला स्वेटर म्हणून त्यांचं कसं ओरडायचं काम चालू आहे. आणि इथं हा मंगळवेढ्यातला दामाजी चौक म्हणून आहे आणि हे पाठीमागचं जे मंदिर आहे तिथं बांधकाम चालू आहे दामाजी पंतांचं मंदिराचं, नवीन बांधकाम करायला लागलेत. आणि हा पुतळा त्यांचा दामाजी चौकात म्हणून दामाजी पंतांचा पुतळा इथं उभा केलेला आहे मोठा. बघा, इथं पाठीमागून जिन्यावर वगैरे जाण्यासाठी जागा, त्यांना हार वगैरे घालतात. हे असं छोटासा पुतळा इथं दामाजी चौकात उभा केला आणि तिथंच ह्या चौकामध्ये ही लोकं स्वेटर विकत होते. दीडशेला एक, दीडशेला एक म्हणून चालू होतं त्यांचं. पोरांना बघ म्हटल्यानंतर नको म्हटले पोरं, नाही घेतलं त्यांनी, घ्या म्हणत होते मी. चला तर इथं पोचलो दर्शन घेऊन. श्री स्वामी समर्थ.